मागासवर्गीय समाजातील मुलांना बेदम मारहाणीची घटना चार दिवसांपूर्वी गडमुडशिंगीमध्ये घडली होती. या प्रकरणातील गावगुंडांवर तातडीनं गुन्हे दाखल व्हावेत या मागणीसाठी सोमवारी मुडशिंगी ग्रामस्थांनी अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांची भेट घेतली. तर दोषींवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी दिलं.
करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथल्या बौद्ध समाजातील अल्पवयीन विद्यार्थ्यांना चार दिवसांपूर्वी मारहाण झाली होती. त्यामध्ये काही विद्यार्थी गंभीर जखमी झालेत. हे प्रकरण गांधीनगर पोलिसांनी गांभीर्यानं घेतलं नसल्याचा आरोप करत सोमवारी मुडशिंगी इथले नंदकुमार गोंधळी, जितेंद्र कांबळे, भानुदास कांबळे, शिवकुमार देशमुख, बाळासाहेब कांबळे यांनी सुमारे चारशे नागरिकांसह पोलीस अधीक्षक कार्यालय गाठलं. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांची भेट घेऊन शिष्टमंडळानं मारहाण प्रकरणाची माहिती दिली. तसंच गांधीनगर पोलिसांनी या प्रकरणी कारवाई केली नसल्याचा राग व्यक्त केला. अल्पवयीन मुलांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेची पोलीस दलानं गांभीर्यानं दखल घ्यावी आणि संबंधित गावगुंडांवर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाई करण्याची ग्रामस्थांनी मागणी केली आहे. यावेळी माधुरी कांबळे, राणी कांबळे, विश्रांती गोंधळी, पूनम कांबळे उपस्थित होत्या.